पश्चिम बंगाल येथे शहीद झालेला लक्ष्मण पवार यांच्यावर माळशिरस तालुक्यातील गिरणी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.
भारतीय सैन्य दलात पश्चिम बंगाल राज्यातील बागडोगरा इथं कर्तव्यावर असताना मृत्यू पावलेला जवान लक्ष्मण संजय पवार याच्या पार्थिवावर दिनांक 16 मे रोजी गिरझणी इथल्या स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जवान लक्ष्मण पवार अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. भारतीय सैन्य दलात नायक रँक या पदावर कर्तव्य बजावत असताना जवान लक्ष्मण संजय पवार वय वर्ष 33 यांचं 13 मे रोजी पश्चिम बंगाल इथं निधन झालं होतं. त्यांचं पार्थिव 16 मे रोजी अकलूज इथं आणण्यात आलं. त्यानंतर अंत्यदर्शनार्थ मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत माजी सैनिकांसह हजारो नागरिक सहभागी झाले होते. त्यानंतर गिरझणी इथल्या स्मशानभूमीत पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सोलापूर ग्रामीण पोलीस दलाकडून बंदुकीच्या 24 फेऱ्या हवेत झाडून मानवंदना देण्यात आली. दरम्यान पार्थिव अकलूज इथं आल्यानंतर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, बाजार समितीचे अध्यक्ष मदनसिंह मोहिते पाटील, माजी आमदार राम सातपुते, माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, सुजयसिंह मोहिते पाटील यांनी पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली.